श्री स्वामी समर्थ. नमस्कार कर्क राशीच्या जातकांनो, भीतीच्या काळोखाचा शेवट होईल. अडथळ्याच्या जाळ्यातून एक भरारक थरारक अशी सुटका तुमची होणार आहे. कारण मागील दोन वर्षातून अधिक काळ तुमच्या जीवनात जो अष्टम भावातील जो शनी होता, शनीच्या रूपाने जणू एका अदृश्य भयावह काळोखाने वेढा घातला होता. तुमच्या स्मरणात असतील तो क्षण जेव्हा अचानक आलेल्या संकटाने, आरोग्याच्या अनाकालीन समस्यांनी, प्रत्येक प्रयत्नात असलेल्या भयंकर अडथळ्याने तुमचा श्वास कोंडला होता. तुमच्या प्रत्येक वळणावर तुमचं नशीब आपल्याला दगा देत होतं, कारण एका अदृश्य आणि न सुटणाऱ्या जाळ्यात तुम्ही अडकलो आहोत अशी तीव्र भावना तुम्हाला सतत टोचत होती. तो काळ होता जेव्हा तुम्ही प्रत्येक दिवशी एका अज्ञात भीतीखाली दबून जगत होतात, कारण तो न्याय देवता तुमच्या परीक्षेच्या सर्वात कठोर आसनावर बसलेले होते. पण एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनी महाराजांनी राशी बदलताच या अष्टम शनीची पण एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शनी महाराजांनी राशी बदलताच या अष्टम शनीची भयानक पकड अखेर थरा थरारकपणे सुटणार आहे. ही पकड तुटल्याने याचा अर्थ असा होईल की तुम्ही त्या भयानक काळोखातून बाहेर पडाल आणि तुमच्या जीवनात एका मोठ्या गुंतवणुकीच्या संघर्षाचा निर्णायक अंत झालेला असेल. आता ज्या देवाने तुमची कठोर परीक्षा घेतली तो सहजासहजी शुभ फळ देईल का, हाच खरा मोठा सस्पेन्स असणार आहे. कारण भीतीच्या काळोखातून सुटका झाली असली तरी तुमच्या मनात एक प्रचंड उत्सुकता आणि धाकधूक नक्कीच असेल, कारण तुम्हाला इतकी कठोर परीक्षा घेणारा तो कठीण न्यायदेवता शनिदेवता आता तुमच्या कुंडलीतील सर्वात महत्त्वाच्या घरात म्हणजे नवम भावात भाग्यस्थानात विराजमान होतोय. नवम भाव म्हणजे फक्त नशीब नाही, तर धर्म, अध्यात्म आणि तुमच्या भविष्याची अंतिम दिशा ठरवणारं ठिकाण. आता ज्या शनी महाराजांनी तुम्हाला इतके दिवस कसून तपासले, तो आता मार्गी सरळ चालल्यावरती झाल्यावर तुमच्यासाठी कोणती नियतीची चावी उघडणार आहे? अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही तारीख निर्णायक असणार आहे, लक्षात घ्या. जेव्हा शनी महाराज मार्गी होऊन तुमच्यासाठी एका नव्या भाग्योदयाचे दार उघडतील, तेव्हा मागील काळात यश मिळवण्यासाठी तुम्हाला जे शंभर टक्के कष्ट घ्यावे लागले, पण आता नशीब मात्र तुम्हाला शंभर टक्के साथ देईल. तुमचे तपश्चर्याचे मोठे फळ लगेच मिळणार की त्यातून एक नवीन छोटी परीक्षा पुन्हा घेतली जाणार? या एका मार्गी बदलाने तुमच्या जीवनातील सर्वात मोठे रहस्य उघड होणार आहे. लक्षात घ्या, ज्योतिषशास्त्राचा ठाम दावा आहे की नवम भावात मार्गी होणारा शनी कर्क राशीसाठी केवळ बदलच नाही, तर एक ऐतिहासिक टर्निंग पॉइंट घेऊन येतोय. हा काळ तुमच्या मागील सर्व कष्टाचा, सन्मानाचा सन्मान करणार आहे आणि ज्या जातकांना दीर्घकाळ यश मिळाले नव्हते, त्यांना त्यांच्या तपश्चर्येचे स्थायी व मोठे फळ देणार आहे. शनी महाराज आता तुम्हाला यशाची अविचल गती व स्थिरतेची किल्ली देत आहे. याचा अर्थ असा आहे की अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर सुरू होणारा हा काळ केवळ जुन्या संकटातून सुटका करणारा नाही, तर तुमच्या आयुष्यातील भाग्योदयाचा आणि समृद्धीचा नवा अध्याय उघडणारा आहे. हे अंतिम आश्वासन आहे की जिथे तुमच्या नशिबाला कोणी थांबू शकले नाही, तुमचे नशीब एका अतुलनीय यशाने झळाळून उठेल. या भाग्योदयाचा नवा अध्याय सुरू झाल्यावर तुमच्या जीवनात नेमके कोणते मोठे बदल होणार आहेत हे जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत मात्र नक्की बघा. कर्क राशीच्या जातकांनो, तुमच्या भाग्याच्या स्थानात नवम भावात विराजमान असलेला शनी महाराजांची तिसरी दृष्टी आता थेट तुमच्या एकादश भावावरती, जो उत्पन्न आणि लाभाचे स्थान आहे, त्यावर पडणार आहे. आणि ज्योतिषशास्त्रानुसार ही दृष्टी म्हणजे तुमच्या अधिक सर्व आर्थिक समस्याचा सर्वात मोठा आणि प्रभावी उपाय ठरणार आहे. यामुळेच मार्गी शनीचा पूर्ण फोकस आता तुमच्या उत्पन्नावर असेल. मागील काळात तुमच्या कष्टाचे जे फळ अडकून पडले होते किंवा अपेक्षेप्रमाणे आर्थिक लाभ होत नव्हता, ते सर्व आता तुमच्याकडे वेगाने आकर्षित होतील. ही केवळ उत्पन्नाची वाढ नाही, तर तुमच्याकडे पैशाची ओढ निर्माण करणारा एक चमत्कार असेल. लक्षात घ्या मित्रांनो, शनी महाराजाच्या या शक्तिशाली दृष्टीमुळेच तुमच्या उत्पन्नात रेकॉर्ड ब्रेक वाढ होईलच. म्हणून तुमचा पगार असो, व्यवसाय किंवा कोणताही गुंतवणुकीतून होणारा नफा असो, आता स्थिर आणि भरीव असेल. याशिवाय एकादश भाव हा तुमच्या सर्व इच्छा आणि मनोरथाची पूर्ती करण्याचे स्थान आहे. अष्टम शनीच्या काळात जी स्वप्ने अपूर्ण राहिली होती ती पूर्ण करण्याची जबाबदारी सुद्धा शनी महाराज स्वतः घेत आहे आणि या कारणास्तवच तुमची मोठी स्वप्न पूर्ण करण्यासाठी हे आर्थिक मार्ग मोकळे करतील. त्यासोबतच मोठे बंधू आणि भगिनी नवीन लाभाचे स्रोत. एकादश भावाचा संबंध तुमच्या मोठ्या बंधू भगिनी आणि सामाजिक वर्तुळाशी असेल. म्हणूनच या काळात तुम्हाला मोठ्या भावंडाचे अंतिम सहकार्य आणि मार्गदर्शन मिळेल. यामुळे तुमच्या व्यावसायिक आणि आर्थिक लाभासाठी काही महत्त्वाचे नवीन दरवाजे सुद्धा उघडतील. जुन्या मित्राच्या किंवा ओळखीच्या लोकांच्या माध्यमातून उत्पन्नाचे नवीन आणि स्थिर स्रोत सुरू होतील. याचाच अर्थ गरी नशीब आता केवळ तुम्हाला नाही, तर तुमच्या संपूर्ण कार्य आणि लाभ क्षेत्राला साथ देणार आहे. कर्क राशीच्या जातकांनो, तुमच्या भाग्याच्या स्थानात जो नवम भाव आहे तो शनी मार्गी लागल्यामुळे शनी महाराजाची सातवी दृष्टीसुद्धा थेट तुमच्या तृतीय भावावरती, जिथं पराक्रम, धैर्य आणि धाडस असतं, तेथे पडणार. यामुळे तुमच्या अष्टम शनीमुळे आलेला मागील थकवा आणि आळस, कोणतेही काम पुढे ढकलण्याची सवय आता पूर्णपणे संपुष्टात येईल. याचाच परिणाम म्हणून शनी महाराज तुम्हाला एक नवीन ऊर्जा, प्रचंड उत्साह देतील, ज्यामुळे तुम्ही आयुष्यातील प्रलंबित कामे तातडीने पूर्ण कराल आणि आता तुमचे धाडस वाढेल, ज्यामुळे तुम्ही मोठे निर्णय घेण्यास मागे पुढे पाहणार नाहीत.
तृतीय भाव हा तुमच्या संचार कौशल्याशी संबंधित आहे आणि म्हणूनच शनीचा प्रभाव तुमच्या बोलण्यात शिस्त, गांभीर्य आणि वजन आणेल आणि तुमच्या शब्दाचा प्रभाव इतका वाढेल की तुम्ही तुमच्या बोलण्याने लोकांना सहज प्रभावित करू शकाल. त्याचप्रमाणे तृतीय भाव लहान भाऊ बहिणीचे स्थान असल्यामुळे त्यांच्यासोबत तुमचे संबंध सुद्धा अधिक चांगले सुधारतील आणि त्यांचे सक्रिय सहकार्य तुम्हाला वेळोवेळी प्राप्त होईल. यामुळेच भावनिक आणि सामाजिक स्तरावर तुम्हाला मोठी मदतही मिळणार आहे. या काळात तुमचे छोटे प्रवास असो किंवा कार्यक्षेत्रातील भेटीगाठी वाढतील, कारण मार् मार्गी शनीच्या प्रभावामुळे प्रवासाला एक सकारात्मक गती प्राप्त होईल. विशेषतः तुमची नोकरी किंवा व्यवसायाच्या संदर्भात केलेले सर्व प्रवास तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक ठरणार आहेत. याचा अर्थ असा होतो की तुमच्या प्रयत्नांना नशिबाची आणि प्रवासाची जोड मिळेल, त्यामुळे तुमच्या कामाची सिद्धी वेगाने होईल. त्यासोबतच भाग्यस्थानात जो नवम भाव आहे तिथे शनी मार्गी झालेला शनी महाराजाची दहावी दृष्टीसुद्धा थेट तुमच्या अष्टम भावावरती नोकरी, कर्ज आणि शत्रूवरती पडते आहे आणि तुमच्या ज्योतिषशास्त्रानुसार ही दृष्टी म्हणजे तुमच्या सर्व स्पर्धकांना मूळ धूळ चारण्यासाठी केलेला सर्वात मोठा ग्रहयोग असणार आहे. आणि यामुळे तुमच्या कार्यक्षेत्रातील किंवा व्यवसायातील विरोधक तुमच्यासमोर टिकू शकणार नाहीत, कारण शनी महाराज स्वतः तुम्हाला त्यांच्यावर निर्विवाद विजय मिळवून देतील. याचाच परिणाम म्हणून मागील काळात नोकरी केलेल्या आलेल्या अस्थिरतेवर आता पूर्णपणे नियंत्रण येईल आणि तुमच्या व्यावसायिक जीवनात स्थिरता आणि सर्वस्व प्राप्त होईल तुम्हाला. त्यामुळेच मित्रांनो, दहाव्या दृष्टीच्या प्रभावामुळे नोकरीच्या ठिकाणी तुम्हाला वरिष्ठाचे पूर्ण सहकार्य मिळेल, ज्यामुळे तुमच्या उत्पन्नाचे, पदोन्नतीचे म्हणजे प्रमोशनचे मोठे योग सुद्धा आहेत. त्याचप्रमाणे ज्या जातकांना दीर्घकाळ रोजगार मिळत नाही त्यांना नवीन स्थिर नोकरी मिळण्याची दाट शक्यता सुद्धा आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे अष्टम भाव कर्जाशी संबंधित आहे आणि तेथे शनीची दृष्टी पडत असल्यामुळे तुम्हाला कर्जमुक्ती करण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण करेल शनी आणि तुमची आर्थिक स्थिती इतकी मजबूत होईल की जुने कर्ज तुम्ही वेगाने फेडू शकाल. त्यासोबतच लक्षात घ्या मित्रांनो, अष्टम भावातील आरोग्याचे जो षष्टम भाव आहे जो रोगासंबंधी आहे आणि कर्जाचं आहे ऋणासंबंधी, त्यावर शनीची दृष्टी पडल्यामुळे दोन्ही गोष्टी नियंत्रण ठेवण्यास तुम्हाला मदत होईलच. यामुळे तुम्हाला दीर्घकाळ त्रास देणाऱ्या लहान सहान आरोग्याच्या समस्यावर आता पूर्णपणे नियंत्रण मिळेल. तुमचे आरोग्य आरोग्य पुष्ट होईल आणि अशा प्रकारे शनी महाराज तुम्हाला नोकरीत प्रगती, कर्जातून मुक्ती आणि उत्तम आरोग्य प्रदान करतील. हा तुमच्या जीवनातील एका मजबूत आणि सुरक्षित अध्यायाची सुरुवात असणार आहे. तर कर्क राशीच्या जातकांनो, नवम भावात मार्गी असलेला शनी महाराजाचा सर्वात मोठा आणि स्थिर परिणाम तुमच्या उच्च शिक्षण आणि आध्यात्मिक प्रगतीवर सुद्धा होईल. त्यामुळे तुम्ही स्पर्धा करणारे असाल, स्पर्धा परीक्षा देणारे असाल किंवा संशोधन क्षेत्रात किंवा उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थीसाठी हा काळ अत्यंत शुभ आणि फलदायी ठरेल.
मागील काळात अभ्यासात आलेली अस्थिरता किंवा लक्ष विचलित होणे यासारख्या समस्या आता संपुष्टात येतील आणि याच कारणास्तव शनीची शिस्त तुम्हाला अभ्यासात सातत्य राखण्यास मदत करेल, ज्यामुळे तुमचे यश निश्चित होईल आणि याचाच अर्थ ज्ञान आणि भाग्याचा मजबूत आधार आता तुमच्या पाठीशी उभा राहील. लक्षात घ्या मित्रांनो, नवम भावाचा जो धर्म, नीती आणि वडिलांच्या पितांच्या आशीर्वादाचा कारक आहे नवम भाव, तो मार्गी लागणार आहे. म्हणूनच शनी हा तुम्हाला धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यामध्ये सुद्धा अधिक रस घेण्यास प्रवृत्त करेल, ज्यामुळे तुम्हाला मोठी मानसिक शांती, सकारात्मक ऊर्जा प्राप्त होईल आणि तुमच्या वडिलांशी असलेले संबंध अधिक मजबूत होतील. त्यांचे बहुमूल्य मार्गदर्शन, सहकार्य तुम्हाला मोठ्या कार्यक्षेत्रासाठी निर्णय घेण्याची मदत करेल. अशा प्रकारे शनी महाराज तुम्हाला कुटुंबातील ज्येष्ठांचा आशीर्वाद प्राप्त करून देतील. त्यासोबतच लक्षात घ्या मित्रांनो, नवम भावामध्ये मार्गी झालेल्या शनीचा पूर्ण आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तुम्हाला काही सोपे पण प्रभावी उपाय करणे आवश्यक आहे आणि यासाठी दर शनिवारी न चुकता पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. हा उपाय तुमच्या नशिबाला सक्रिय करेल. त्याचप्रमाणे ओम नमो भागवते भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा नियमित जप केल्यास शनी देवाचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल, ज्यामुळे तुमच्या मार्गातील अडथळे दूर होतील. याचाच अर्थ की आध्यात्मिक चावी तुमच्या भाग्योदयाची प्रक्रिया पूर्ण करणारी ठरेल. त्याचप्रकारे कर्क राशीच्या जातकांनो, मागील काळात काही वैवाहिक जीवनात आलेला ताण असो किंवा कटुता आता पूर्णपणे संपुष्टात येईल, ज्यामुळे यामुळेच मार्गी शनीमुळे दाम्पत्य जीवनात स्थिरता, प्रेम, मधुरता परत येईल. तसेच विवाहासाठी इच्छुक असलेल्या जातकांसाठी ही स्थिती अत्यंत शुभ आहे, कारण नशिबाच्या घरातून शनी सर्व अडथळे दूर करून शुभयोग शुभ विवाह योग तयार करतोय. याचाच परिणाम म्हणून तुमचे कौटुंबिक आणि वैयक्तिक जीवन समाधानी, सुखी बनेल, जे तुमच्या एकूण यशासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. तर अशा प्रकारे कर्क राशीच्या जातकांनो, अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू होणारा काळ म्हणजे तुमच्या जीवनातील सर्वात मोठा युग परिवर्तनाचा क्षण आहे. मागील संघर्षाचे जीवत आता दिवस आता इतिहास जमा होतील आणि आता तुमच्या आयुष्यात स्थिरता, संतुलन आणि आनंदाचे पुनरागमन होईल. मार्गी शनी महाराज तुम्हाला आरोग्य, धन, यश या तिन्ही स्तरावर मजबूत करती आहे. त्यासोबतच याचा अर्थ तुमचा भाग्योदय आता अटळ आहे. म्हणूनच तुम्ही मोठ्या आत्मविश्वासाने आणि सकारात्मकतेने या नव्या आणि अत्यंत शुभ काळाचे स्वागत करा. अठ्ठावीस नोव्हेंबर नंतरचे दिवस तुमच्या जीवनात सुख, समृद्धी, ज्ञान, प्रचंड आनंद घेऊन येत, हीच महादेवाकडे आम्ही देखील प्रार्थना करतोय. म्हणूनच जर तुमच्या या भविष्यवाणीवर पूर्ण विश्वास असेल तर लगेच या, या ऊर्जेवरती लाईकची मोहर लावा व्हिडिओवरती आणि हा संदेश इतरांना शेअर करा. कमेंटमध्ये श्रद्धेने, भक्तिभावनाने ओम नमः शिवाय महादेव कृपा करा असं सर्व दुःख दूर करा असे पूर्ण श्रद्धेने लिहा, कारण चमत्कार तेव्हाच घडतात जेव्हा तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवता. आणि शेवटी जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.